यांच्या नेतृत्वाखाली आज 65 सरपंच, अनेक नगरसेवक, नगरपंचायत सदस्य, उपसभापती ते स्वतः आहेत, असे अनेक आणि पदाधिकारी, कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. आणि हा तर ट्रेलर आहे ते म्हणतायत, पिक्चर अभी बाकी आहे. हा पहिला लॉट आहे. आता पहिला लॉट किती आहे तो तुम्ही बघितला आहे. आता दुसऱ्या लॉटमध्ये सुपडा साफ होईल आणि पूर्णपणे तिथं शिवसेनेचा भगवा डौलाने फडकेल. आणि त्यामुळे या ठिकाणी मी मारुती मेंगाळ यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्यासोबत आलेल्या सगळ्यांचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. आणि जो विश्वास त्यांनी दाखवला आहे, त्यांना जे काही विकास, तिथली कामं, किंवा ज्या विश्वासाने ते शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे तो विश्वास सार्थ करण्याचं काम शिवसेना करेल. आणि त्यांना बाजूलाच जो आपल्या 40 वर्षाची काँग्रेसची सत्ता पलटवली ते जायंट किलर अमोल खताळ त्यांच्या बाजूला आहेत, त्यांची त्यांना मदत होईल, सहकार्य होईल. आमचे डॉक्टर जे. बी. भोर आहेत, त्यांचे मार्गदर्शन सातत्याने त्यांना मिळेल. आणि त्यामुळे त्या भागामध्ये विकास जो आहे, समस्या आहेत, जे प्रश्न आहेत ते सोडवण्याला प्राधान्य दिलं जाईल.
सर, 40 वर्ष जे काँग्रेसच्या सत्तेत होते किंवा 40 वर्ष काँग्रेसमध्ये होते, त्यांची तिकडे सत्ता होती, ते देखील आता या सगळ्यांच्या सोबत येतील का?
तेच कोण?
ते पण येतील का?
आता बाबा किती आता येता येता तर खूप आता शिवसेनेमध्ये एका विश्वासाने लोक येत आहेत. बाळासाहेबांची विचारधारा आपण पुढे घेऊन जातोय, विकासाची विचारधारा आपण पुढे घेऊन जातोय. या राज्यामध्ये आपण अनेक योजना राबवतोय आणि मग गोरगरीब सर्वसामान्यांचं हे सरकार आहे, त्यामुळे लोकांचा विश्वास शिवसेनेवर आहे. आणि त्याचं एक प्रतिनिधी स्वरूप अकोल्यातलं पहिला एक टप्पा आहे. पुढे पुढे आगे आगे होता देखो होता है क्या, आगे आगे देखो होता है क्या.
सर, संजय गायकवाड.
ग्रामीण भागातले अनेक कामं आहेत ते तुम्ही पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांना दिलेलं आहे. खूप त्यांचे कामं त्यांनी यादी देखील वाचून दाखवले, तुम्ही देखील पूर्ण करण्याचे आश्वासन दिलेलं आहे.
बिलकुल, ग्रामीण भागामध्ये शेवटी सरकार कोणासाठी आहे? विकासासाठी आहे, मूलभूत सोयीसुविधा देण्यासाठी आहे. त्यामुळे त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या देणं हे सरकारचं कर्तव्य आहे.
हिंदी, इसको हिंदी में क्या बताने वाले प्रवेश?
पार्टी अनेक कार्यकर्ताओं ने आपके पार्टी में प्रवेश किया है.
अकोले तालुका, अहिल्या देवी नगर जिला, इसमें से मारुति मेंगाड़ इनके साथ 65 सरपंच आए हैं, कई नगर सेवक आए हैं, कोई पंचायत समिति सभापति आए हैं, उपसभापति आए हैं. ये हजारों लोग आज यहाँ पर शिवसेना में उन्होंने प्रवेश किया है. मारुति मेंगाड़ और उनके सभी सहयोगी साथियों का मैं स्वागत करता हूँ. ये पिछले कई दिनों से ये सिलसिला लगातार शुरू है और ये आगे बढ़ता जाएगा. अभी उन्होंने कहा ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, आगे आगे देखो होता है क्या.